Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. काल मला वाटते निकाल जाहीर झाल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. आश्चर्याचा धक्का का बसला याचं कारण आहे, जे मेरिट सर्वांनी बघितलं त्या मेरिटमुळं अनेकांना असं वाटतंय की हा जो निकाल जाहीर झालेला आहे या निकालामध्ये काहीतरी घोळ असू शकतो. आता ज्या उमेदवाराला एकशे नव्वद मार्क पडलेले आहेत त्या उमेदवाराचा दोन हजार बावीसचा रिझल्ट बघितला तर चौऱ्याऐंशी मार्क होते आणि आता जर बघितला तर एकशे नव्वद मार्क आहेत. खरं तर एकशे नव्वद मार्क I B P एसच्या ऑनलाईन परीक्षेमध्ये पडणं म्हणजे तो उमेदवार I S दर्जाच्या परीक्षेमध्ये सुद्धा उत्तीर्ण होऊ शकतो असा या ठिकाणी म्हणजे त्याचा अर्थ काढायला काही हरकत नाही. आता एकशे नव्वद मार्क म्हणजे ते एकशे नव्वद मार्क पडल्या बघितल्यानंतर खरं तर एक शॉकिंग म्हणजे शॉकिंग आपण त्याला म्हणू शकतो की शॉकिंग गोष्ट आहे की I B P एससारख्या परीक्षेत दोन तासाच्या वेळेत दोनशे मार्काचा पेपर आणि एकशे नव्वद मार्क, अजिबात हे शक्य नाही. आणि अनेक उमेदवारांचे मार्क जर बघितले, त्यांचा जो क्रायटेरिया जर बघितला म्हणजे याचा, तर दीडशे प्लस अनेक उमेदवार आहेत, एकशे तीस प्लस अनेक उमेदवार आहेत. मी परीक्षाचा निकाल जाहीर होण्याआधीसुद्धा सांगितलं होतं की यावेळेसचा निकाल हा तिन्ही परीक्षा दोन्ही परीक्षापेक्षा हा खूप जास्त मोठा असणार, म्हणजे हाय असणार आहे आणि त्याचप्रमाणे हा निकाल त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आता यामध्ये अजून एक वैशिष्ट्य असे आहे की पाच साडेपाच सहा हजार उमेदवारांचा निकाल आजही राखीव ठेवलेला आहे. मग आता सहा हजार उमेदवारांचा निकाल जर त्या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेला असेल तर तुम्ही विचार करा मेरिट हे कुठल्या लेवलला जाऊ शकतं. आता शंभर एकशे दहा एकशे वीसपर्यंत जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना मी या ठिकाणी सरळ सांगतो, जर त्यांच्याकडे कुठलंही समांतर आरक्षण नसेल, भूकंप प्रकल्प माजी सैनिक वगैरे नसेल, तर अशा उमेदवारांना जागेवरती म्हणजे ज्या जागा येणार आहेत त्या जागेवरती त्यांचं मेरिट त्या ठिकाणी ठरणार आहे. किमान जर दहा पंधरा हजार जागा आल्या तर एकशे वीसच्या पुढं हे मेरिट त्या ठिकाणी लागेल. एकशे वीसच्या मध्ये कुठलंही मेरिट त्या ठिकाणी जनरलचं येणार नाही, म्हणजे कुठलीही कॅटेगरी असू द्या पण ती जनरल असू द्या, त्याचं मेरिट एकशे वीसच्या खाली अजिबात येणार नाही, कारण मेरिट एवढं हाय लेवलचं गेलेलं आहे. मग अडीच तीन लाख उमेदवारांनी जी परीक्षा दिली त्यामधलं जर मेरिट आपण बघितलं आणि सध्या संच मान्यतेचा जर विचार केला, संच मान्यता नवीन संच मान्यतेनुसार जर पदभरती निश्चित झाली तर सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये हजारो शिक्षक हे झडपीचे अतिरिक्त ठरतात. मग असं असताना जागा जिल्हा परिषदच्या किती होऊ शकतात, त्यामध्ये संस्थेचे किती येऊ शकतात, हा संशोधनाचा विषय आहे. आणि यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे मित्रांनो की भरती प्रक्रियेमध्ये अनेक वेळा म्हणजे उमेदवार मागणी करतात की जो रिझल्ट आहे तो रिझल्ट त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीनं जाहीर झाला पाहिजे, त्याची तो ज्यांना आन्सर शीट आहे ती बाहेर आली पाहिजे, सगळ्या गोष्टीची पारदर्शकपणे मागणी करतात. नॉर्मलायझेशन झालं का नाही झालं, झालं असेल तर कशा पद्धतीनं केलं याची मागणी करतात. तो अधिकार त्या विद्यार्थ्यांचा आहे, त्या उमेदवारांचा आहे. असं असताना सुद्धा सरळ सरळ मार्क टाकले जातात आणि मार्क टाकत असताना या परीक्षेमध्ये एकशे नव्वद मार्क पडावात का? एकशे नव्वद मार्क एकशे नव्वद मार्क घेणारा उमेदवार ज्याला नऊ चौऱ्याऐंशी मार्क होते तो उमेदवार एकशे नव्वद मार्क घेतो, म्हणजे एवढ्या दोन तीन वर्षामध्ये हा एवढा कसा काय प्रगती करू शकतो, हा एक संशोधनाचा विषय आहे. आणि अनेक उमेदवार असे आहेत की ज्या उमेदवारांचे मार्क्स पहिले मार्क्स बघितले किंवा इतर मार्क्स परीक्षेचे मार्क्स बघितले आणि आत्ताचे मार्क्स बघ बघितले तर याच्यामध्ये कुठं ना कुठंतरी आपल्याला उमेदवारांना संशय असा होतो की एवढे मार्क कसे काय पडू शकतात. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक एक गोष्ट जाहीर करतो की ज्या उमेदवारांना एकशे नव्वद मार्क पडलेले आहेत त्या उमेदवाराला D Ed B Ed student असोसिएशनकडनं तोच पेपर दोन तासामध्ये सोडून एकशे नव्वद मार्क त्याने घ्यावे. त्याने जर घेतले तर संघटनेकडनं एक लाख एकावन्न हजाराचं बक्षीस त्या ठिकाणी मी त्या उमेदवाराला जाहीर करतो. त्या उमेदवाराने माझ्याशी त्या ठिकाणी संपर्क करावा. माझा नंबर त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये त्याने त्याचा नंबर ड्रॉप करावा किंवा माझा नंबर आहे माझ्या नंबरवरती त्याने संपर्क करावा. त्या उमेदवाराला एक लाख एकावन्न हजाराचं बक्षीस त्या ठिकाणी मी जाहीर करतो. त्याने फक्त एक्झाममध्ये जे एक्झाम तो ज्या याला होता म्हणजे तारखेला त्याचा पेपर होता आणि जो त्याच्या शिफ्टमध्ये पेपर होता तोच पेपर त्याने परत एकदा सोडून दाखवावं आणि एकशे नव्वद मार्क त्याने घेऊन दाखवावं. त्याला एक लाख एकावन्न हजाराचं बक्षीस त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून मी जाहीर करतो. खरं म्हणजे मला या गोष्टी बोलाव्यात की न बोलाव्यात हा एक त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. खरं तर शिक्षण विभागामध्ये कुठली माहिती, कुठलं डिटेल्स किंवा कुठला मागणी घेऊन गेल्यानंतर त्यावरती चर्चा करण्यासाठी शिक्षण विभागाकडनं, मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांकडनं, मंत्र्याकडनं खरं तर रिस्पॉन्स यायला पाहिजे, परंतु तसा रिस्पॉन्स त्या ठिकाणी आत्ता तरी येताना मला दिसत नाही आहे. आम्ही अनेक वेळा वेगवेगळे मुद्दे मांडले, शिक्षण सेवकाचा विषय मांडला, एकही वेळेस त्यांच्याकडनं आम्हाला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला नाही. लोकशाही माध्यमातून आम्ही आमची भूमिका, आमच्या जी काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही माननीय मंत्री महोदयाकडे मांडल्या, परंतु त्यावर अवक्षरे न काढता त्यांनी किमान चर्चासुद्धा त्यामध्ये त्यावर करायला पाहिजे होती, न करता त्या ठिकाणी चर्चासुद्धा त्यांनी साधी केलेली नाही आहे. त्यामुळं कुठं असं वाटतं की जे सामान्य उमेदवार आहेत, जर संघटनेच्या प्रतिनिधीशी चर्चा करत नसतील तर सामान्य उमेदवार त्यांचे अनेक प्रश्न आहेत, अनेक त्या ठिकाणी चुकीच्या वेगवेगळे वि विषय आहेत, त्या विषयावरती जर कोणी लढत नसेल आणि म्हणजे ते जे लढत असेल त्याला जर प्रतिसाद मिळत नसेल तर खरं तर ही चुकीची गोष्ट आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक निश्चितपणे सांगू शकतो मित्रांनो, खरंच या निकालावरती खरंच निकाल आश्चर्यकारक आहे. तो निकाल का आश्चर्यकारक आहे, त्याच्यावरती काय ॲक्शन घ्यायला हवी ते सर्व उमेदवार ठरवतील. पण मी निश्चित एवढं सांगू शकतो की एवढे मार्क नाही पडू शकत, दोनशे मार्क I B P S सारख्या परीक्षेमध्ये ते शक्य नाही. त्यामुळं या परीक्षेवरती किंवा या जे काही मार्क्स आहेत यावरती अनेक उमेदवार हे आक्षेप घेत आहे आणि ज्या उमेदवारांना असं वाटत असेल त्यांनी त्यांच्या काही असं जर असेल काही कुठंतरी चुकीचं घडलेलं असेल त्यांनी त्यांनी माझ्याशीही संपर्क करावा. आपण ते पुढे आणण्याचा त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करू. लवकरच मी लाईव्ह घेऊन ज्या ज्या उमेदवारांच्या समस्या असतील, जे जे प्रश्न असतील त्या प्रश्नावरती त्या ठिकाणी आपण लाईव्ह घेऊन त्या ते सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.